सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले साहेब प्रकाश आंबेडकर येणार आहेत तिथं रामसाठ सगळा महाराष्ट्र पेटवायचा काय तुम्हाला महाराष्ट्र पेटवू नका आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही माझ बांधवांना आम्हाला कमजोर समजू नका आज रामचे अनेक नेते फोन करायला जाते प्रकाश आंबेडकर बोलले रामदासजी बोलले मी मुलं कायदा साहेब परमनी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन गो थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर आम्ही आले तिला तर त्याची ते काय खरं नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थ करणार नाही तुम्ही सांगा राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक झालेली पेन्सन चोळीच्या ध्यानाबाबत निळ्या झेंड्याशिवाय कोणताही झेंडा नाही घेणारे प्रखर आंबेडकरवादी विजयबाबा वाकोडे यांना क्रांतिमय भारत परिवाराची भावपूर्ण आदरांजली